1. नेहमी बुद्धीचा वापर करा, कारण कोणीही माणूस अशी गोष्ट कधीच सांगत नाही ज्यात तो स्वतः चुकीचा असतो. स्वार्थी माणसांचा वार, गरिबीचा मार आणि प्रेमातली हार माणसाला खरं जगणं शिकवतात. हे कायम लक्षात ठेवा की स्वतः झिजून बनवलेली ओळख आणि कुणाचे पाय चाटून बनवलेली ओळख यात खूप फरक असतो. तुम्ही कोणासाठी कितीही चांगलं केलं याची जाण समोरच्याला राहीलच अशी अपेक्षा कधीच करू नका. ज्यांचा स्वभावच वारंवार बदलण्याचा असतो तो कधीच कोणाचाच होत नाही, मग तो काळ असो किंवा कोणीतरी खास. आयुष्याची खरी लढाई एकट्यालाच लढावी लागते. लोक फक्त दिलासा देतात, साथ नाही. भरोसा शब्दांनी नाही, स्वभावातल्या प्रामाणिकपणावरून जिंकला जातो. शहाणपणाच्या चार गोष्टी केल्या म्हणून कोणी विश्वासू होत नाही. जेव्हा प्रेमाच्या नावाखाली तुमच्यावर नको तितकी बंधनं घातली जातात तेव्हा समजा ते प्रेम नसून मालकीचा हट्ट आहे. जिथे लोभ आणि भीती माणसाचं मन पोखरतात तिथे निष्ठा विकली जाते आणि विश्वास तोडला जातो. कुणाचं हिरावून घेण्याची वृत्ती असेल तर नक्कीच त्याच्या अंतरात्म्याचा शाप आपल्याला लागतो. मग कितीही शिवलिंगावर अभिषेक करा, काही अर्थ नाही. जे तुमच्या गुपितांचा गैरवापर करतात ते तुमचे नसून फक्त वेळेचे सोबती असतात. तुम्ही विश्वासाने सांगितलेलं असतं ते सुद्धा चलाखीने दुसऱ्यांपर्यंत पोहोचवत असतात. ज्ञान किती आहे हे महत्त्वाचं नसतं, ते आपण कसं वापरतो हे ठरवतं की आपण अर्जुन होणार आहे की दुर्योधन. हिरा ओळखणारा महत्त्वाचा नाही, तर दुःख ओळखणारा जास्त महत्त्वाचा असतो. ज्याला तुझं दुःख समजतं तोच खऱ्या अर्थानं मौल्यवान असतो. जिंकून कधीच ते शिकता येत नाही जे हारल्यानंतर आयुष्य शिकवून जातं. जवानीत प्रेमाचा रोग आणि घरातली जबाबदारी या दोन्ही गोष्टी माणसाला मन मारून जगायला भाग पाडत असतात. नाराजी म्हणजे नातं अजून जिवंत आहे याचा पुरावा असतो, पण तीच नाराजी जेव्हा शांततेत बदलते तेव्हा समजा तो माणूस तुमचा राहिलेलाच नाही. हक्क तिथेच दाखवा जिथे तुमच्या भावना आणि शब्दांची मनापासून कोणी किंमत करत असेल. फक्त मुलगी संस्कारावर खरी उतरते की नाही हे बघण्यापेक्षा आपल्या मुलाला आपण किती संस्कार दिलेत हे मोजून घ्यावं.
सगळ्यांच्या नजरेत निर्दोष राहणं शक्यच नाही, म्हणून एकच प्रयत्न करा, स्वतःच्या नजरेत नेहमी निष्पाप राहा. सतत तुमच्या गैरहजेरीत तुमच्याविषयी कडू बोलणारे, पण तुम्ही समोर असले की जिलेबीसारखे गोड वागणारे माणसं संगतीत असतील तर आत्ताच सावध व्हा. समोर गोड बोलणं आणि पाठीमागे चिखलफेक करणं हे विश्वासघाताचं पहिलं लक्षण असतं. कोण तुमचं खरंच किती आपलं आहे हे त्याच्या बोलण्यात नाही, तुमच्यासाठी असलेल्या काळजीतून कळतं. मरण निश्चित असूनही माणसात इतकी ठसन आहे तर कल्पना करा, जर मृत्यूच नसता तर ही दुनिया किती अहंकारानं भरली असती. गोड गोड खोटं बोलायचं कौशल्य अजून शिकू शकलो नाही मी. खरं बोलायच्या सवयीने आपलीच माणसं आपोआप दुरावत जातात. कपडे महागडे रेशमी नसले तरी चालेल, पण मन निर्मळ असलं पाहिजे, कारण माणूस कपड्यांवरून नाही तर त्याच्या नियतीवरून मोजला जातो. एक पाण्याची बाटली स्टेशनवर 15ला मिळते, हॉटेलमध्ये 30ला आणि विमानतळावर 100ला, कारण तिची जागा बदलली असते. माणूससुद्धा तसाच असतो. स्वतःचं मूल्य वाढवायचं असेल तर योग्य ठिकाणी उभं राहावं लागतं. स्वप्न तुझी आहेत तर ती पूर्ण करण्याची जबाबदारीही तुझीच आहे. ना परिस्थिती तुझ्या मनासारखी असेल ना आजूबाजूचे लोक, पण तरीही तुझी वाटचाल सुरूच असली पाहिजे. प्रेम म्हणजे साथ देणं, स्वत्व हरवणं नाही. जिथे मी हरवतं तिथे आपण कधीच उभं राहत नाही. काही बदल यश देतात तर काही बदल यशस्वी होण्यासाठी आवश्यक गुण शिकवतात, म्हणून बदल स्वीकारा. असेच चांगले विचार ऐकण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.